रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आहे आषाढी एकादश आणि आषाढी एकादशीच्या माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना, युट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आज मी उपवास पकडला आहे. सकाळपासून काहीच खाल्लं नाही आणि आत्ता जस्ट भूक लागली, 11-12 वाजत आलेत. तर हे बघा, फराळीचं बनवलं आहे. तर फराळीचं आणि दूध ह्या गोष्टी खाणार आहे मी. त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळीच. दिवसभर काय खात नसतो मी, काहीच खात नसतो दिवसभर.
काय खाणार नाही? खरं का?
नाही, फक्त तेवढं थोडं, कारण चक्कर येऊन काम करायचं ना मला. आई कुठे गेले?
नाही, शाबू द्यायचंय खायला.
आई कुठे गेले?
साडी नंतर आंघोळ झाली यांच्यात. गरम करू का?
गरम कर ना मग, गारच देते का आता? तेच दिवसभर द्यायचं, गरम करायचं द्यायचं, गरम करायचं द्यायचं.
नाही, संपन की.
आणि मित्रांनो, आपला वारीचा एपिसोड जो आला आहे, तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर पटकन जावा चॅनलला. वारीचा एपिसोड केलेला आहे आणि कसं झाला नक्कीच कमेंट करून सांगा. पूजा, आज एक चांगली रेसिपी बघ उपवासाची आणि ती बनव, ठीक आहे? हां, तेवढं तरी कर. चला, आता फराळीचं खाऊन घेऊ. आहे आज लय नटली.
आज एकादश आहे, पांडुरंगाचा वार आहे, उपास आहे आज.
पांडुरंग मी आहे की समोर.
मग तुझं उपास आहे की आज? तुझं तो एखादा तरी उपास आहे.
चल मग फराळीचं खायला.
मंदिरात पांडुरंगाचं मंदिर असतं की महादेवाचं पांडुरंगाचं.
हाय की महादेवाचं पांडुरंगाचं, जायचं पाया पडायला.
चल. हा, चल चल.
तर आईची इच्छा आहे ते कुठल्या तरी मंदिरात जाऊन पाया पडायचं. तर चला जाऊ आता फराळाचं खा. फराळाचं खाऊन जायचं का? हा, नाहीतर देव म्हणेन खाऊन पिऊन आलाय माझं पाया पडायला.
मग तर काय नाही, तसं काय नसतं.
काय आणले पूजा? बघू बघू बघू.
केळी, आंब, काय आणखीन?
केळी, आंबे. अरे का फुकाट बिकाट आणले काय केळी? अशी कधी फाण्यात नाहीच काटले तर.
मला म्हणते तर आपल्याला सोडूनच खायचे की.
हा हा, पण काय असलं कसलं?
पिवळी कशी बी आहे केळी.
चांगले बघून खा. खरा उपास तुम्ही देवासाठी धरलाय का खायासाठी धरलाय रे? होय.
जावं.
हा केळ, आंबा, खजूर आणि कुठं काय फराळाचं आणि काय काय, हं? एवढं असतं कुठं? देव सुद्धा रागवल केला का तुमच्या? आज काय शूटिंग कंप्लीट झालं नाही, कारण बावड्याला अचानक दुपारून काहीतरी काम आलं, त्याच्यामुळे तो बाहेर गेला आणि माझ्या पण पोटात दुखत होतो म्हणून मी पण झोपलेलो. आता 4 वाजता उठलोय. तर आज एकादश असल्यामुळं आईला कुठंतरी देवाला घेऊन जायचं आहे. सकाळीच मला म्हटले होते की कुठल्या तरी देवाला जायचंय. तर आई कुठे ग?
आद्या बघितल्या.
आणि तुझं आवर नाही यार, 4 वाजल्यात, जायचंय लवकर. आवर हा, देवाला जायचंय आणि त्याच्यानंतर 2 रील्स बनवण्यासाठी आपल्याला विमानतळावर जायचंय.
होय काय?
हा, 4 वाजले आता, लवकरात लवकर आवरावं लागेल. ए कृष्णा, तुला यायचंय करा, आवर मग चल. ए चल की आहे, बस पुढं, बस पुढं बस.
म्हणलं आपण मी आलो असतो गाडीवर.
कुठं?
देवाला.
चल की गाडीत.
खाल्ले आता शेंगदाणे. मुकाटा कसं काढू
फायनली आहे तयार झाली गाडीत बसायला आणि सगळी पोर येत, सगळ्यांना घेतले या. सगळेजण चालले, फक्त आपा राहिले. तर तो का आपा आला.
हा.
आता पोहोचले आपण सिटिंग चौकात. बघू शकता, सिटिंग चौक, सिटिंग चौक आहे.
आता एका मंदिरापाशी पोहोचलो. इथं महादेवाचं मंदिर आहे, महादेव मळा म्हणतात. महादेव मळाच म्हणतात का रे शंभू? आता इथं आपण एखादी रील्स चल की र, चल के, चल के. देव धावत्यात अंगाव. चावी कुठे? चावी र, चावी कोणाकडे आहे?
शंभू इथंच बसणार आहे.
चावी शंभू, चावी आहे का बरं? चावी घे. चला. हे बघा, इथं मंदिर आहे असं महादेवाचं आणि कसलं मोठं झाड आहे हे पिपळाचं, पिपळाचं दिसतंय गड्या. कसलं झाड आहे. आय ग, आई कुठे? आई, झाड बघ की किती मोठं आहे ते पिपळाचं.
कुठे आहे?
हे बघ.
पितळाच आहे.
हा मग का वड या? वड आहे का पिपळ आहे काय? वड दिसतंय. इथं बाया गाणं म्हणत बसल्या. मस्त मंदिर आहे इथं. अय, चप्पल्स काढा इकडे. कुठं? वडाच्या झाडाला? हे वडाचं झाड आहे की अगं? आहे वड आहे की अगं? अगं लय मोठा वड आहे. बघ ना किती भारी झाड आहे. नाही, वडच आहे. काय दोर बांधले तर आतमध्ये बघा. चला, पाया पाडा सगळ्यांनी. चला चला. पिऊ काय काय?
देव इथं आहे.
हा हो गो, इथं इथं विठ्ठल पांडुरंग आहे.
इतकं मस्त पांडुरंग आहे माझा.
विठ्ठल. हो, इथं लय भारी रील्स निघाला.
हा, बनव.
आजचे दिवस तुम्ही
होय, बनवा रील, बनवा, व्हिडिओ बनवा.
हा होय यो.
आपण तर काही चांगलं नाही देवाला.
देवाला काहीच नाही आलं आणि देवाला आली.
हळदी कुकू नाही, बुका नाही, गुलाल नाही, नाही.
काय नाही सहज. उयू उयू म्याव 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 उयू म्याव म्याव म्याव.
त्याला गन लावलाय, गन.
पिवड्या म्याव.
अयो देवा, कुशी काय नाही देवा पांडुरंग.
गन लावले.
पिवड्या, हात लावू नको.
कसली भारी दिसते या.
पिवड्या पिवड्या पिवड्या.
बाबा, तिला गन लावले, गन.
गन लावले का? पिवडीनं उचललं मांजर. आणि इकडं इकडं आण पिवड्या इकडं.
अयो, उचललं डायरेक्ट.
सोड. गप्पा रे.
फुटबॉल.
एक लात नसतं मारायची पुढे.
पाय देवाचे.
ती देव बाप्पा.
देव बाप्पा करा. चला, देव बाप्पा करा सगळ्यांनी.
करा करा, सगळेजण पाया पडा.
चला चला सगळेजण.
पिवडी बाई कसली भारी तेव्हा.
हा चला चला सगळेजण देव बाप्पा करा.
दोघी दोघी कसले.
यू.
नीट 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 पाया पडा, नीट पाया पडा, नीट पाया पडा.
नीट पाया पडा रे. पिवडीचा देव बाप्पा बघा.
बाबा, तिकडलं देव मध्ये. बाबा, तिकडलं देव.
माझ्या मोबाईलला फोटो काढ.
का
येता.
पडा जोडीन पाय.
भारी वाटते ना? हा, घरी नाही करमले ते बसायचा. असे लय मंदिर आहेत बारामतीत, आपण गेलो नाही अजून. स्क्रिप्ट लिहायला बाई डोकं चाललं पाहिजे इथं. चला, रील्स बनवायला जायचं आपल्याला. ओय ओय, कुठं टाकलं मांजर? शंभू, सगळे हाकलं गाडीत, चल.
चला चला चला.
ए, चल रे.
चला गाडी.
देवाचं दर्शन घेऊन डायरेक्ट आम्ही आलो विमानतळावरती रील्स बनवण्यासाठी. संध्याकाळच्या 5:45 वाजता एक तासच आम्हाला रील्स बनवायला वेळ भेटणार आहे, कारण त्याच्यानंतर सगळा नॉईज येणार, अंधार. ए जोड, कुठं कुठं कुठं? हे बघा, सगळीच आणले तर हाकलून. केळं घेतल्या डझन भर खायला. ए केळं आण. ए ए, टारकाली कुठं टाकू नका, एका जागेवर गोळा करा टारकाली.
गरम करून आग लावायचं.
कार कुठं? काय म्हणली ग पिवड्या? पिवड्या, काय घरी जायचं? पिऊ, घरी जायचं? घरी जायचं का? दुर्गा कुठे? दुर्गा, होय दुर्गा. ए चला घरी, झालं आई, चला. कुठे जायचं? ए चल, चला म्हण, चला म्हण, चला. झालं सगळं म्हणाव. शूटिंग झाली म्हण पिऊ, शूटिंग झाली म्हणा. पिवड्या, पिवड्या, शूटिंग झाली म्हणा, चल. बोला नाही माकडेन, बोला नाही. आ एकच बनवली ना ही नाही, लय भारी ऍक्टिंग केली. हा, तिच्या ऍक्टिंग मुळे ना 5 मिनिटात एक व्हिडिओ होतो लगेच. फायनली शूटिंग संपलेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. एकच गाणं झालं, दोन गाणी करायची होती, पण पूजेची ऍक्टिंग एवढी भारी की तिने 2 तास खाल्लेले कधी कळलंच नाही मला. आणि केळं खाल्ली होती, टारकाले आम्ही घरी चालवल्यात. डस्टबिन दिसलं तर तिथं टाकायचं, नाही तर मग घरी नेऊन घरच्या डस्टबिनमध्ये. सो चला. ऐक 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 ऐक, काय झालं? मला वाटतंय पर्यटक स्थळ बनतंय काय की विमानतळ. लय माणसं यायला लागले आता.
बटन दाबते तिला खावायला काय म्हणलं जाऊ
चला.